होतं बार्शी तालुक्यातील उत्तर भागामध्ये चांदणी नदी या ठिकाणी चांदणी नदीला त्यांना बोलवा सगळे म्हातारे म्हातारे सगळे बोलवा. चांदणी नदीच्या पात्रामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये महापूर आलेला आहे. आपण या ठिकाणी बघतोय अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये महापूर आहे आणि या ठिकाणी आपण बघतोय नदीचं पात्र इतकं मोठं असताना सुद्धा जवळपास म्हातारी बोलवा की सगळे जवळपास 1 किलोमीटरच्या आसपास शेतामध्ये पाणी पसरलेलं आहे आणि या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये महापूर आलेला आहे. गेल्या अनेक वर्षानंतर ही पूर परिस्थिती या ठिकाणी बेलगावकरांना या ठिकाणी बघायला मिळत आहे. अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा प्रवाह या ठिकाणी बघायला मिळतोय. हा कोल्हापूर पद्धतीचा बंधारा ओव्हरफ्लो झालेला आहे आणि बंधाऱ्याच्या वरती या ठिकाणी पाणी बघायला मिळत आहे. नदीच्या पात्राच्या पुढील बाजूस देखील या ठिकाणी शेतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साठलेलं आपल्याला बघायला मिळत आहे. बोला बोला. पाण्याचा प्रवाह खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. या ठिकाणी ग्रामस्थ आहेत. पाण्याच्या प्रवाहामुळे नदीचं पात्र देखील या ठिकाणी खचलेलं आपल्याला बघायला मिळतंय. यामुळं रस्त्याला देखील धोका झालेला आहे. अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी नदीचं पात्र देखील खचलेलं आहे आणि पाण्याचा प्रवाह आणखीन कमी होत नाहीये. खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा प्रवाह आहे. या ठिकाणी काही ग्रामस्थ आहेत. ही पूर परिस्थिती उभं राहा की काका इकडे. ही पूर परिस्थिती कधीपासून आहे, काय सांगाल? कधी पाऊस झालेला आहे आणि कधीपासून हे पाणी आहे?
रात्री 1च्या सुमारास मोठ्या प्रमाणात पाऊस आला आणि 1-3 नंतर अतिशय नदीनं उग्र स्वरूप धारण केलं. नदीपात्राच्या क्षेत्रामध्ये असलेली सर्व शेती, सोयाबीन पिकं पूर्णतः पाण्याखाली गेलेली आहेत. त्यामुळं येथील शेतकऱ्याचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. सततच्या पावसामुळं येणारा पाऊस आणि वरती धरणं ओव्हरफुल झाल्यामुळं परिस्थिती अतिशय बिकट आहे.
इथे इकडे
तरी या ताबडतोब शासनाने याची दखल घेण्यात यावी असं आमचं शेतकरी वर्गातनं मत आहे.
थोडं मागं सारखा थोडं. काय किती वर्षानंतर ही पुराची अशी परिस्थिती आलेली आहे? याच्या अगोदर कधी असा इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला होता किंवा एवढं असं पाणी आलं होतं?
एवढं पाणी 40 वर्षापासून एवढं पाणी कवाच आलं नाही, एवढा पाऊस कवाच झाला नाही आणि एवढं शेतीचं नुकसान कवाच झालं नाही. नदी काठच्या तर जमिनी सगळ्या पाण्याखाली गेल्यात, पण नदीच्या वर असणाऱ्या जमिनीचं सुद्धा अतिशय अतोनात नुकसान झालं.
पाण्याखाली गेले.
कसलेली सगळी माती धुवून गेली, सगळी पिकं जमीनदोस्त झालेली, कांदा पिकं, उडीद, सोयाबीन अतिशय नासाडी झाली.
कमरे इतक्या पाणी येते. ऊसा सुद्धा पाण्यात येते, कमरे इतक्या पाण्यात ऊसा सुद्धा कमरे इतक्या पाण्यात येते.
ऊस सुद्धा पाण्यात येते. शेतकऱ्याला अतिशय बिकट परिस्थिती झाली. सरकारनं काहीतरी मदतीचा हात द्यावा आणि ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्याला भरपूर मदत देऊन शेतकऱ्याचं जीवनमान जाग्यावर आणावं ही सरकारला विनंती.
काय सांगाल आपण, शेतीमध्ये कशा प्रकारचं काय काय कुठल्या कुठल्या पिकाचं नुकसान झालेलं आहे?
सोयाबीन, कांदा, ऊस सगळ्याच पिकाची नुकसान झाली. आता जी खरीपाची आहे ती खरीप हंगाम सगळा गेला, फक्त कुणा कुणाची उडद निघाल्यात नाही, सगळ्याचं गेलं,
खरीप हंगाम पूर्णतः गेलेला आहे. शेतकऱ्यांना म्हणजे त्याचा काहीच फायदा नाही. एक वर्षाची केलेली
अच्छा,
सगळ्याचं पाक गेलं, काय राहिलं नाही.
म्हणजे
कष्टाचंही झालं सगळं.
खराटा फिरला, सगळ्यावर खराटा फिरला.
सगळ्या शेतकऱ्यांच्या सगळ्या पिकांचं नुकसान झालेलं आहे. बर, काय तुमची आता मागणी काय आहे तुमची आता?
काय मागणी काय आम्हाला सरकारनं काय तरी दिलं पाहिजे आणि काहीतरी,
नुकसान भरपाई त्वरित मिळावी.
नाहीतर आत्महत्या करायची आमच्या घरी नदीत. काय नाही राहिलं आमच्याजवळ आता.
या ठिकाणी बेलगावचे सरपंच आहेत.
चांगले बोला बोला.
काय चांगलं बोलायचं, काय करायचं?
सरपंच, काय सांगाल, ही परिस्थिती आता 40 वर्षानंतर एवढा मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे आणि महापूर आलेला आहे, तर काय सांगाल या ठिकाणी तुम्ही?
जायचं जीव देऊन काय करायचं?
मग अतिवृष्टी झाली जे आम्हाला सुद्धा चुळबुळ म्हणजे वाईट वाटतंय. असं व्हायला नाही पाहिजे. निसर्गाच्या पुढे आता शेवटी आपण बी काय करू शकणार नाही, पण झालं याला सरकारने हे जी दखल घेण्यात यावी प्रशासन, हा पंचनामा करावे
काय करू शकत नाही. दखल घेण्यात यावी. प्रशासनाने त्वरित येऊन यांचे पंचनामे करावे. शेतकऱ्यांना जी काही शासनाची मदत आहे ती त्वरित देण्याचा काम करण्यात यावं.
त्यांनी तातडीनं तातडीनं पुरवावी
तातडीनं ते सर्व प्रोसेस पूर्ण करावे. प्रशासनातली सर्व कर्मचारी कामाला लावावे आणि शेतकऱ्याला एक मदतीचा हात देण्यात यावा, हे आमची शेतकरी वर्गातनं विनंती आहे.
हीच आमची विनंती म्हणायची.
या ठिकाणी बेलगावचे उपसरपंच देखील आहेत. सरपंच, गेल्या 15 दिवसापासून उत्तर बार्शी परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस आहे आणि रात्री जो पाऊस झाला त्यामुळे या चांदणी नदीला महापूर आलेला आहे आणि जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत सर्व शेतामध्ये पाणी दिसतंय. तर कशा पद्धतीने नुकसान झालंय, काय सांगाल आपण?
काय सगळं सोयाबीन, कांदा सगळी पिकं गेलेली ती पूर्ण मांडेगावमध्ये बी 50% घरं पाण्याखाली होती. आपल्या गावातली बी बऱ्याच ठिकाणी जवळजवळ 10-20% घरं पाण्यात, झोपडपट्टी ती बराच भाग पाण्याखाली होता. आता कांदा, सोयाबीन सगळं वाहून गेलं, नदीच्या कडे तर कुठं काय राहिलंच नाही. कांद्यात.
मग आता आता आम्ही वरी बघायला गेलतो, अक्षरशः ती सगळं सोयाबीन पाण्यामध्ये आहे, जिथनं कुठलं त्या कोपऱ्यातनं
सोयाबीन शेतावर जवळजवळ 5 ते 7 फूट उंचीचं पाणी आहे.
पाणी आहे. त्यामुळं त्याची भरपाई सरकारनं लवकर देऊन आपलं त्याची
हां, बोलले या इकडे. या ठिकाणी गावातील काही ज्येष्ठ नागरिक आहेत. आता काही ज्येष्ठ नागरिकांनी सांगितलं की गेल्या 40 वर्षामध्ये अशा प्रकारचा पूर आलेला नव्हता आणि एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आलेलं नव्हतं. तर आता जी पूर परिस्थिती आहे तर ती कशी आहे, किती वेळापासून हे पाणी आहे मोठं, याचं रूप कसं आहे, काय सांगाल?
साधारण रात्री 2च्या दरम्यान बाहेर आल्यानंतर आम्ही पाहिलं की अचानक महापूर आल्यासारखा पूर आलेला होता. या ठिकाणी एक आमचं बिभीषण उद्धव शेळके यांचं शेड जरा नदीच्या कडेवर होतं, तर त्या ठिकाणी शेडमध्ये पाणी जाईल म्हणून त्याचा पसरा आम्ही बाहेर काढला आणि तेवढ्यात वरच्या बाजूला, बंधाऱ्याच्या वरच्या बाजूला वरनं पाणी मांडेगावच्या शिवारामध्ये शिरलं आणि सगळा मांडेगावच्या शिवारामध्ये तर सगळं झालंच, पण आमच्या शिवारामध्ये सुद्धा सोयाबीनचं, कांद्याचं नुकसान झालेलं आहे. आणि हे जर समजा शासनानं कुठे याची दखल घेतली तरी काहीतरी होण्यासारखं आहे, नाहीतर शेवटी शेतकऱ्याला आत्महत्या करण्याची वेळ येणार आहे. तर अशा पद्धतीनं हे सर्व शेतकऱ्यांना जरा सरकारनं लक्ष द्यावं आणि प्रत्यक्ष येऊन पाहणी केली तरी चालण्यासारखं इथं मांडेगावच्या गावामध्ये 20पर्यंत पाणी पोचलेलं आहे आणि शेतामध्ये तर फार सगळं धुवून गेलेलं आहे, ऊस पडलेले आहे सगळे आणि सोयाबीनचं नुकसान झालेलं आहे. तर सरकारनं दुर्लक्ष करू नये, सरकारनं जरा लक्ष द्यावं आणि या शेतकऱ्यांसाठी कुठेतरी जीवदान देण्याचं कार्य करावं असं मला सांगायचं आहे.
या ठिकाणी आपण सांगितलं की शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. नदी पात्रातले जे शेती आहेत तर त्या भागातील पिकं तर सर्व वाहूनच गेली आहेत, परंतु इतर भागातल्या सुद्धा पिकांचं काही नुकसान झालेलं आहे का?
एवढा पाऊस पडला म्हणल्यानंतर नदीपात्रात जरी पाणी असलं, भरपूर असलं, नदीपात्रातल्या शेतीचं जरी नुकसान झालेलं असलं तरी सुद्धा या परिसरामध्ये, पूर्ण परिसरामध्ये भयंकर पाऊस झालेला आहे आणि या सोयाबीनचं, उडदाचं किंवा ऊसाचं सगळ्या पिकाचं नुकसान झालेलं आहे. पिकं काही वाहून गेलेली आहेत, कांदे रोपासहित वाहून गेलेला आहे आणि सोयाबीन सगळं पाण्यात आहे. अशा पद्धतीनं या नुकसान शेतकऱ्याचं झालेलं आहे.
काही युवा शेतकरी इथे आहेत. काय आपल्या शेतीमध्ये कशा पद्धतीचं नुकसान झालंय, काय नुकसान झालंय नेमकं?
सध्या गट नंबर बेलगाव गट नंबर 1 मध्ये, तर एक नंबर म्हणण्यापेक्षा या भागातले समजे सध्या आमचं आंब्याची शेती आहे तिथं 1.5 एकर, तर आंबा दिसतच नाही, त्यात आहेत का नाही ते माहीत नाही सध्या.
किती झाडे आहेत आंब्याची, किती झाडे आहेत टोटल?
800 झाड आहे सध्या, एकही झाड दिसत नाही पाण्याखाली, सगळं पाण्याखाली.
800 झाडे आहेत. सगळं पाण्याखाली गेलेलं आहे. तिथले काही माती गाळ वगैरे काही वाहून गेलेलं आहे का?
ते परतच करणार आता, पाणी वसरल्यानंतर करणार, पण तोपर्यंत एकही झाड तिथं राहिले दिसत नाही.
आपण या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांच्या, शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया बघितल्या तर 40 वर्षाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झालेला आहे आणि आपण बघतोय या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा प्रवाह आहे आणि गेल्या 40 वर्षामध्ये ऐतिहासिक अशी पूर परिस्थिती या चांदणी नदीला झालेली आहे. जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत हे सगळं पाणीच पाणी आपल्याला बघायला मिळतंय.
नदीपात्राच्या शेजारी आपण या ठिकाणी बघू शकताय, नदीपात्राच्या शेजारी जिथपर्यंत नजर जाते तिथपर्यंत पूर्ण शेतामध्ये या ठिकाणी पाणी दिसतंय आणि संपूर्ण पिकंही पाण्याखाली आपल्याला गेलेले दिसत आहेत. अतिशय भयानक अशी परिस्थिती उत्तर बार्शी भागामध्ये, बार्शी तालुक्यामध्ये झालेली आहे आणि शेतकऱ्यांच्या व्यथा आपण बघतोय. शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी येत आहे आणि या शेतकऱ्यांच्या डोळ्यातलं पाणी हे शासन पुसणार का, याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेलं आहे. गेल्या 15 दिवसापासून बार्शी तालुक्यामध्ये मुसळधार पावसानं थैमान घातलेलं आहे. सर्व शेतकऱ्यांचं, नागरिकांचं, ग्रामस्थांचं जनजीवन हे विस्कळीत झालेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये हातातोंडाला आलेला घास, सोयाबीन, उडीद आणि ऊस शेती याचं अतोनात नुकसान होऊन सर्व धुळीला मिळालेलं आहे.
सोयाबीन तर पूर्णतः गेलं.
तर या शेतकऱ्यांची व्यथा शासनानं जाणून घेऊन त्वरित या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान भरपाई करावी, अन्यथा शेतकऱ्यांना आत्महत्याशिवाय पर्याय नाही, अशा देखील भावना शेतकरी आपल्याला बोलून दाखवित आहेत. आणि या ठिकाणी आत्महत्येचं शेतकऱ्यांचं सत्र चालू होण्याआधी शासनानं ठोस पाऊल उचलून या ठिकाणी शेतकऱ्यांना भरीव मदत द्यावी आणि त्यांचं जीवनमान व्यवस्थित सुरळीत करण्यासाठी योगदान द्यावं, असं या ठिकाणी ग्रामस्थांची, शेतकऱ्यांची मागणी आहे.
विमा कंपनीने सुद्धा दक्षता घ्यायला पाहिजे.
त्याचबरोबर ज्या विमा कंपन्या आहेत त्या विमा कंपन्यांनी देखील तात्काळ शेतकऱ्यांना, सर्व शेतकऱ्यांना सरसकट विमा देऊन त्या ठिकाणी शेतकऱ्यांची जी नुकसान झालेली आहे ती नुकसान भरपाई भरून द्यावी, अशी देखील या ठिकाणी शेतकऱ्यांची मागणी आहे.
विमा विमा कंपनीने त्वरित.
पुढील अपडेटसाठी पाहत रहा Hindavi Samachar.
अरे कशाला आणलंय माणसाला?
आमोस आमोस.